पापळ येथे महाशिवरात्री महोत्सवास प्रारंभ. श्री शंकर देवस्थान विश्वस्त मंडळ पापळ यांच्या विद्यमाने महाशिवरात्री महोत्सवानिमित्त श्रीराम कथेचे आयोजन गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी ते गुरुवार दिनांक 27 फेब्रुवारीपर्यंत करण्यात आले आहे. कथावाचन हरिभक्तपरायण दिनेश महाराज डोईफोडे यांच्या अमृतमय वाणीतून दररोज सकाळी 10 ते 12, दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत राहील. संध्याकाळी हरिपाठ, रात्री 9 ते 11 हरिकीर्तन राहील. रविवारी हरिभक्तपरायण सोहम महाराज पोच्ची, बालकीर्तनकार आळंदीकर यांचे हरिकीर्तन. सोमवार हरिभक्तपरायण सोपान महाराज लोखंडे आळंदीकर यांचे हरिकीर्तन. मंगळवार गुरुदेव सेवा मंडळ यांचे भजन. बुधवार हरिभक्तपरायण प्रकाश महाराज उपाध्याय काजळेश्वर यांचे हरिकीर्तन. गुरुवारला काल्याचे कीर्तन हरिभक्तपरायण दिनेश महाराज डोईफोडे यांच्या हस्ते होईल. 1 ते 5 भव्य महाप्रसाद होईल. रात्री 6 ते 11 शोभायात्रा व दिंडी निघेल. शोभायात्रासोबत गुरुदेव सेवा मंडळ पापळ, मनस परसराम महाराज भजनी मंडळ सुकळी गुरु व जय भवानी भजनी मंडळ पापड, धरमदेव महाराज भजनी मंडळ, खाकीनाथ महाराज भजनी मंडळ पापळ. शोभायात्रेमध्ये भव्य असे 11 बैल जोडींचा रथ हत्तीघोड्यासह निघेल. तरी भाविकांनी या सर्व कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री शंकर देवस्थान विश्वस्त मंडळ व श्रीमंत योगी मित्रमंडळ व समस्त गावकरी मंडळी पापळ यांनी केले. पापळवरून नंदकिशोर इंगळे, यशस्वी TV news.
नाही का? समजून घ्यायचं ही चूक आपल्याकडून झाली. म्हणून निंदक पाहिजे आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये निंदक पाहिजे असते. निंदकाशिवाय आपलं जीवनच नाही. पण एवढीही निंदा नाही करायची, एवढीही टीका नाही करायची की जे चांगलं कार्य आहे ते चांगलं कार्य कुठंतरी थांबून जाईल. हे नाही व्हायला पाहिजे. म्हणून आनंदामध्ये जीवन जगायचं आहे ना, तर या गोष्टींपासून वेगळं राहा थोडं. जीवनामध्ये चांगलं कार्य करा, चांगल्या कार्यामध्ये सहभाग घ्यायचा. आपल्या परीने जेवढं आपल्याला सहकार्य करता येते तेवढं करा. उगाच इतर विचार न करता आपलं कार्य जर करत राहिलो ना, तर ज्याप्रमाणे एखाद्या साधारण मनुष्याचं नाव उंची गाठायला वेळ लागत नाही, त्याप्रमाणे आपल्याही नावाला उंची गाठण्याकरता वेळ लागणार नाही. त्याला फक्त चांगल्या कामाची एक गरज आहे आणि ती गरज तुम्ही त्या ठिकाणी भागवू शकता. म्हणून चांगल्या कार्यामध्ये अवश्य सहकार्य करायचं. जीवनामध्ये असे भरपूर